तर नमस्कार मंडळी, Sheti maze daiwat या आपल्या यूट्यूब चॅनलवर अगदी सर्वांचे मनापासून स्वागत. आणि चला मग आता मंडळी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. नवीन असतील तर सबस्क्राईब करा. तर चला मग जाणून घेऊया आपण आजच्या व्हिडिओमध्ये. हे बघा मंडळी, आपली गाय असेल, म्हैस असेल, जे दूध देणारे जे जनावर असतील ते जर एकदम आता त्यांचं दूध कमी झालं असेल तर त्याचं काय कारण आहे, तर मी अगदी तुम्हाला थोडक्यात ही माहिती दिली आहे, परंतु व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तेव्हाच आपल्याला कळेल की कशामुळे म्हैस किंवा गाय आपली दुधाला एकदम कमी पडले आहे. अगदी एकच कारण आता सध्या तरी आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा. आणि हे बघा, हे आमचं जे गोठं आहे, तर आमची म्हैस बाहेर बांधून ठेवली आहे उन्हात. आणि खरोखर मंडळी, जर आपले हे जनावरं असतील, म्हैस किंवा गाय दूध देणारे, तर एकदम आता कसं की दुधाला कमी पडले आहे. खरोखर ही माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पहा. चला मग आता बघू आपण की कशामुळे आपले दूध देणारे जनावर हे एकदम दुधाला कमी पडले आहे. तर हे बघा मंडळी, आमची म्हैस अशी घरी तिला हिरवा चारा, कुटार आणि पाणीसुद्धा एकदम व्यवस्थित 3 टाईम सुरू आहे. कारण दिवसभर तिला हिरवा चारा आणि सकाळी कसं की थोडंफार कुटार टाकला जातं, नंतर 11 वाजता म्हैस पाणी पाजल्या जाते. 11च्या नंतर तिला हिरवा चारा टाकला जातो. डबल जवळजवळ 3 वाजता पाणी परत पाजावं लागतं आणि असं संध्याकाळी डबल तिला कुटा टाकावं लागतं. असं सुरू असून जर सुद्धा म्हैस जवळजवळ 2 लिटरनं या ठिकाणी कमी पडली होती. तर तिचं एक खूप असं महत्त्वपूर्ण असं कारण आहे, कारण की आता खाण्यात तर कोणताही प्रकार कमी जास्त आम्ही होऊ देत नाही, कारण कसं की दूध देणारं जे जनावर आहे तर त्याची खूप अशी काळजी घ्यावी लागते आणि टाईमशीरप्रमाणे या ठिकाणी तिला चारा वगैरे देत असतो. तर हे बघा, जे म्हशीचं शेणसुद्धा एकदम असं घट्ट आहे, पातळ नाही, कारण तिची पचनक्रियासुद्धा खूप छान प्रकारे इकडे सुरू आहे. तिचं रवण पण जवळजवळ संध्याकाळी 2-3 तास रवण पण ती व्यवस्थित प्रकारे करते. त्यानंतर काही जो हिरवा चारा आहे तो पण व्यवस्थित सुरू आहे. दान पण जे प्रमाणशीर देत असतो तर तेच प्रमाण दानाचं सुद्धा आहे, म्हणजे कमी जास्त कोणतंही प्रमाण झालं नाही. आणि कसं की खाद्य पदार्थ जे आम्ही गुरांना देत असतो तर ते देणं सुरू आहे, परंतु 2 लिटरनं एकदम म्हैस कमी का पडली तर याचं मुख्य कारण तुम्ही नक्की जाणून घ्या. तर कारण आपल्याकडे दुधाची गाय असेल, म्हैस असेल आणि जर दुधाला जर हे जनावर जर कमी पडले असेल आणि पूर्ण जर खाद्य आपण व्यवस्थित जर देत असेल तर ते आपण जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. तर बघा मंडळी, जवळजवळ 15 दिवस झाले लगातार इतकी थंडी सुटली की अगदी या थंडीमुळे कसं की हे जे जनावर आहेत तर ते एकदम दुधाला आपले कमी पडले आहेत आणि त्यामुळेच या ठिकाणी आम्ही इतकी काळजी आता म्हशीची घेणं सुरू आहे. कारण पहिले कसं की हे बघा, जी हे आमचं इकडे गोडाऊन आहे आणि इकडे तबेलासुद्धा आहे हा म्हशीचा. तर बघा, ह्या ज्या जाळ्या ठेवल्या होत्या ओपन, कारण की या जाळ्यामधून जो गॅस असतो, शेण असतं, तर हे जे पूर्ण गोठा आपण असा पॅक करू शकत नाही, कारण हा गॅस बाहेर गेला पाहिजे. आता मधातलं एक कुटाराचं आहे, तर असं पूर्ण व्यवस्थितशीर हा गोठासुद्धा आम्ही बांधला आहे. परंतु ही जी जाळी आहे, या जाळीतून इतकी सारी थंडी येत होती आणि ही जाळी गॅस बाहेर पडण्यास, परंतु या जाळीतून इतकी सारी थंडी आत पडल्यामुळे म्हशीचं एकदम दूध कमी झालं. तर तीच काळजी इकडे घेणं सुरू आहे. तर बघा मंडळी, इकडे आता म्हशीचं हे ओलं जे कोठं आहे तर इथे आम्ही जाळ करतो आणि थोडीफार राखसुद्धा टाकत असतो आणि ते भरून टाकायची, त्यामुळे कोठासुद्धा असा गरम राहतो. आणि जे पूर्ण जनावर आहेत, ढोरं आहेत आमच्या घरी, जे गुरं आहेत, तर ते पूर्ण एकाजवळ एक असं बांधणं सुरू आहेत, कारण की एकामेकापासून त्यांना गरमी ही नक्कीच येत असते. आणि हाच प्रयोग या ठिकाणी केल्यामुळे म्हशीचं दूध कालपासूनच छान प्रकारे असा अनुभवसुद्धा आला. तर म्हशीचं दूध हे वाढलं आणि म्हशीवर जी थंडी पडती तर ती थंडी आता कमी झाली आहे. आणि अशी प्रकारे या ठिकाणी या दुधा जनावरांची आपल्याला सुद्धा काळजी घ्यायची आहे. आपल्याकडे जर चांगल्या प्रकारे गोठा जरी नसेल तरी पण आपण असा फट्टा वगैरे बांधून या ठिकाणी आपले दूध देणारे जनावर हे गरमी ठेवू शकतो. कारण की म्हैस असेल, गाय असेल तर एवढी जरी थंडी जर पडली तर नक्कीच हे दुधाला कमी पडणार आहे. कारण हा परिणाम माणसावर सुद्धा होत असतो आणि या दुधा जनावरावर तर नक्कीच होत असतो. तर अशा पद्धतीने आपल्याला ही काळजी नक्की घेणं महत्त्वाची आहे. कारण की कसं की उघड्यावर जर आपण हे गुरं बांधले दूध देणारे, तर नक्कीच हे त्यांच्यावर जे ह्यू पडतं आणि त्याचा परिणाम हा दुधावर होत असतो. आणि त्यामुळे आपल्या म्हशीचं किंवा गाईचं जे दुधा जनावर आहे त्याचं नक्कीच दूध हे कमी झाल्याशिवाय राहणार नाही. तेच आमच्याकडे सुद्धा झालं होतं. तर बघा, ही पूर्ण बकेट भरून दूध पहिले देत होती म्हैस, परंतु 15 दिवस ते 3 हप्ते झाले लगातार म्हशीचं 2 लिटर दूध या ठिकाणी कमी झालं आहे. तर म्हणून हे लगेच आमच्या लक्षात येऊन गेलं आणि म्हणून आम्ही या ठिकाणी अशी या जनावरांची काळजी घेणं सुरू आहे. तर आपण सुद्धा हा व्हिडिओ जर सर्वांनी जर बघितला असेल तर जे दूध देणारे जनावरं आहेत, ज्यांच्याकडे म्हशी आहेत, गुरे आहेत, तर त्यांना हा जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आपण सुद्धा आपल्या जनावरांची अशी नक्कीच काळजी घ्या. तर याच्यासाठीच हा छोटासा ब्लॉग टाकला होता. तर कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.